ब्राह्मण ब्रीज नेटवर्क असोसिएशन Solapur शाखेच्या वतीने दिनांक 12 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान बीबीएनए कला उत्सव 2025 हा प्रदर्शन तसेच विक्री आजपासून सुरू झाले आहे, अशी माहिती संयोजिका पृथा हलसगीकर यांनी दिली.
बीबीएनए तर्फे आपण गेली 10 वर्ष कला उत्सव भरवतोय. 8 वर्ष आपण हा कला उत्सव भरवतोय आणि 2 वर्ष जेव्हा कोविड होतं तेव्हा आम्ही ऑनलाईनसुद्धा कला उत्सव भरवलेला होता. त्यालाही आम्हाला खूप सुंदर रिस्पॉन्स आलेला होता. या कला उत्सवमध्ये यावेळेला महिलांसाठी आपण हा करतो, महिलाच करतात सगळं. आम्हाला टीम आमची सगळी जेंट्स आहेत, लेडीज आहेत, सगळे मदत करत असतात. आपण इतके वर्ष 2-3 वर्ष फडकुले, मग आधी सारस्वत, असं करत करत थोडी मोठी उडी मारत आपण यावेळी हेरिटेजला आलेलो आहे. दरवेळेला 30-35 स्टॉलपर्यंत असतात, यावेळेला 62 स्टॉल आहेत फूड स्टॉल धरून. तर आत्ता ह्याच्यामध्ये ड्रेस, साड्या, ज्वेलरीज, घरगुती बनवलेले सगळे प्रॉडक्ट्स, हर्बल सगळे आणि जे घरगुती बनवत आहेत, पण आजकाल आपण खूप हेल्थ कॉन्शियस असतो, त्यामुळं रागीचे जे रोस्टेड प्रॉडक्ट्स, त्याच्यानंतर जी कडधान्य आहेत तीसुद्धा तुम्हाला पावडर न लावलेली, व्यवस्थित रासायनिक मुक्त अशी ती मिळतील. आणि या सगळ्याला आम्हाला हेरिटेज आणि PN Gadgil यांच्या असोसिएशननी मदत केलेली आहे. 12, 13, 14 सप्टेंबर, शुक्रवार, शनिवार, रविवार, हेरिटेज सी लॉन, सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आपल्याला एक्झिबिशन आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या बायकांना म्हणजे महिलांना प्रतिसाद द्या आणि महिलांच्या प्रॉडक्ट केलेले जे आहे त्या उत्पादनाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद देऊन यावे, ही माझी विनंती आहे तुम्हाला बीबीएनए तर्फे.
व्यावसायिक महिला उद्योजकांना एक हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी प्रशस्त अशा हेरिटेज लॉन येथे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत या प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. उद्योजिका चंद्रिका चव्हाण, डॉक्टर माधवी रायते, जयेश पटेल यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. महिला उद्योजिकांना अतिशय वाजवी दरात स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
या प्रदर्शनात पीएनजीचे Gargi collection, electronics, home appliances, imitation jewellery, हाताने बनवलेल्या क्रोशाच्या वस्तू, ज्वेलरी, वैविध्यपूर्ण साड्या, गिफ्ट आयटम्स, ड्रेस, लहान मुलांचे ड्रेस, घर व दिवाळी सजावट साहित्य, विविध प्रकारचे मसाले, पूजा साहित्य, रेझिन आर्ट, कॅन्डल आर्ट, गोधन उत्पादने, विविध प्रकारचे मसाले, केक, टूर्स व ट्रॅव्हल्स, फराळाचे विविध पदार्थ, पतसंस्था, कुरवड्या, पापड्या, वाघबकरी चहा, बरवा कॉस्मेटिक, मसाजर, बिल्डर व डेव्हलपर, खाद्यपदार्थ यासह इतर अनेक गोष्टींच्या 60 स्टॉल्सचा समावेश राहणार आहे. या प्रदर्शनात आकर्षक ऑफर्स, दररोज लकी ड्रॉ कुपन काढण्यात येणार आहे, असेही हलसगीकर यांनी सांगितले. यावेळी पृथा हलसगीकर, मानसी कुलकर्णी, मनीषा औरंगाबादकर, सोनाली बेऊर, अमृता गोसावी, संजय औरंगाबादकर, विश्वजित कुलकर्णी, श्रीकांत कुलकर्णी, रेखा पाठक आदी उपस्थित होते.